मनोरमा खेडकरच्या अटकेची तयारी सुरू. Pune पोलिसांनी लावलं तीनशे सातचं कलम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार विविध योजनांचा आढावा. भाजपची मुंबईत अठरा आणि एकोणीस जुलैला बैठक. विधानसभा निवडणुकीमुळे हालचालींना वेग. उपमुख्यमंत्री अजित पवार विशाळगडाकडे रवाना. अजित पवार यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. राशपमध्ये प्रवेश होत असल्यानं Pune शिवबाठामध्ये नाराजी. मुंबईमध्ये शिवबाटाची होणार बैठक. वाई विधानसभेसाठी राशपची मोर्चेबांधणी. आमदार मकरंद पाटील राष्ट्रवादीमध्ये गेल्यानं बैठक. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये सतर्कतेचा इशारा. मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणाऱ्यांची नोंद होणार. तुळजाभवानी मंदिर व्यवस्थापनाचा निर्णय.